सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण नवरात्रीविषयी बऱ्याचशा प्रश्नांची उकल केली, राईट? परंतु एक प्रश्न आपण अनुत्तरित ठेवलेला होता, तो म्हणजे navdurga हे प्रकरण काय आहे. <laughs> विषय थोडासा सिरियस आहे म्हणून त्यासाठी वेगळा एपिसोड आपण करत आहोत. तेव्हा नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. Usually गोष्ट अशी होते की जसा काळ पुढे सरकतो तसं आपली जी ऐतिहासिक, जी पौराणिक जी धरोहर आहे ती विस्मृतीमध्ये जाते हळूहळू, राईट? परंतु नवरात्रीच्या बाबतीत ह्याच्या अगदी उलट झालेलं दिसतं. <laughs> म्हणजे माझ्या लहानपणी मला आठवतंय काही नवरात्रीचे नऊ रंग नव्हते का नवरात्रीच्या आणखी काही वेगळ्या देवता नव्हत्या, ज्या सर्वमान्य देवता आहेत त्याच होत्या. त्याच्यामध्ये मेन म्हणजे ती अष्टादशभुजा अर्थात अठरा हातांची ती महिषासुरमर्दिनी महालक्ष्मी हीच मूळ देवता, जिला आम्ही दुर्गा म्हणून तिची पूजा करायचो, पूजा करत होतो किंवा अजूनही पूजा केली जाते ती. परंतु हल्ली एक नवीन फॅड आलेला आहे, एक नवीन प्रस्थ वाढत चाललेला आहे. कुठलं? तर नवरात्रीचे म्हणे नऊ वेगवेगळे रंग आहेत. तर हे नऊ रंग कुठून आलेत? तर म्हणे नवरात्रीच्या नऊ वेगवेगळ्या देवता आहेत. त्यांचं एक स्तोत्रसुद्धा आहे, मी तुम्हाला रेफरन्सही देतो आणि मी तुम्हाला सांगतो, हेही समजावून सांगतो की ह्या नवदुर्गांचा आणि नवरात्रींचा तसा परस्पर संबंध नाही, राईट? काय आहे मित्रांनो, तर देवीचं चरित्र जे आहे दुर्गा सप्तशती, हे काय आहे तर ऋषी मार्कंडेय यांनी जे मार्कंडेय पुराण लिहिलं त्याच्यामध्ये जो संवाद आहे कोणाचा, ऋषी सुमेधस आणि राजा सुरथ आणि समाधी वैश्य या तिघांमधला जो संवाद आहे तो ग्रथित केलेला आहे मार्कंडेय पुराणांमध्ये तेरा अध्यायांमध्ये. आणि हे जे तेरा अध्याय आहेत त्याच्यामध्ये एकूण सातशे श्लोक आहेत आणि या सातशे श्लोकांना आम्ही दुर्गा सप्तशती असं म्हणतो. सप्तशती म्हणजे काय? सातशे. सातशे काय तर श्लोक. आणि त्याचं अधिष्ठान कोण, कोणावरचं आहे ते दुर्गाचं. दुर्गेचं महात्म्य याच्यामध्ये सांगितलेलं आहे म्हणून त्याला दुर्गा सप्तशती असं म्हणतात. आणि या दुर्गा सप्तशतीमध्ये अंतर्भूत बरीचशी स्तोत्र आहेत आणि मुळात त्याच्यामध्ये देवीचं चरित्र आहे. तीन चरित्र त्याच्यामध्ये आहेत, त्याला म्हणतात उत्तर चरित्र, मध्यम चरित्र आणि प्रथम चरित्र. प्रथम चरित्र कोणाचं आहे तर महाकालीचं आहे, मध्यम चरित्र कोणाचं आहे तर महालक्ष्मीचं आहे आणि उत्तर किंवा उत्तम चरित्र कोणाचं आहे तर महासरस्वती. आणि ह्या ज्या तीन देवता आहेत मित्रांनो, कुठल्या? महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती, ह्या तीन देवता मला महालक्ष्मीच्या देवळामध्ये दिसतात, ज्या तीन देवी मला दिसतात त्या. तर ह्या कुठल्या आहेत? ह्या ज्येष्ठा आहेत, राईट? आपण ज्येष्ठा गौरीच्या एपिसोडमध्ये बघितलेलं आहे. एक गौरी आहे आणि एक ज्येष्ठा आहे, एक भक्त माता आहे आणि एक देवमाता आहे. तसंच इथे काली, लक्ष्मी आणि सरस्वती आहे या भक्त माता आहेत, आणि महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या कोण आहेत? देवमाता आहेत. ही भवानी माता आहे, ही महिषासुरमर्दिनी आहे, ही आई जगदंबा आहे जिचा उत्सव आम्ही सेलिब्रेट करतो. परंतु हल्ली ज्या नऊ देवी अशी मान्यता वाढत चाललेली आहे की म्हणे या नऊ दिवसांच्या नऊ देवता आहेत, मग त्या कुठल्या? तर मी तुम्हाला सांगतो वाचून माझ्या मोबाईलमध्ये. प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रि महागौरेति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता. ही जी नऊ नावं घेतलेली आहेत देवीची, त्यांना नवदुर्गा प्रकीर्तिता असं कोणी म्हटलेलं आहे? ब्रह्मोवाच. हे देवीचं कवच आहे. याच्यामध्ये जसं रामरक्षेमध्ये आवाहन केलेलं आहे रामाला, कसं कशा करता, माझ्या शरीर माझ्या शिरापासून माझ्या पायापर्यंत माझ्या शरीराचं रक्षण करण्याकरता, शिरोमे राघवा पातूपासून पादम बिभीषण श्रीदहा पातू रामोखिलम बपू. तसं या देवी कवचामध्ये देवीला आवाहन केलेलं आहे माझ्या संपूर्ण शरीराचं रक्षण करण्याकरता, आणि वेगवेगळी देवीची नावं, देवीची रूपं, तिची गुणवाचक, तिची कार्यवाचक, तिची विशेषणं वेगवेगळी वापरून देवीला आवाहन केलेलं आहे प्रत्येक अंगाचं रक्षण करण्याकरता. आणि या कवचाची सुरुवात ह्या navdurga ह्या नावाने केली जाते. तर जशी ही नऊ नावं आहेत इथे या देवीची, तशी आणखीही भरपूर नावं आहेत, आणखी कमीत कमी पंचवीस तीस नावं आहेत देवीची या देवी कवचामध्ये. फक्त कनेक्शन कुठे झालेलं आहे? नवदुर्गा इथे शब्द सापडला आणि Navratri, that is the only connection मला इथे दिसतं की नऊ आणि नऊ, <laughs> दुसरं कुठलंही कनेक्शन नाही. आणि हे मी का म्हणतो आहे मित्रांनो, कारण मगाशी जो मी रेफरन्स दिला कसला, दुर्गा सप्तशतीचा, किंवा आणखीन एक ग्रंथ आहे देवीचा अनमोल असा त्रिपुरा रहस्य नावाचा ग्रंथ आहे जो ऋषी हरतायन यांनी लिहिलेला आहे. या दोन ग्रंथांमध्येच आपल्याला अत्यंत ऑथेंटिक अशी माहिती मिळते. आणि या ग्रंथांमध्ये ज्या नऊ चरित्रांचं वर्णन केलेलं आहे ती कुठली आहेत मित्रांनो? महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, रक्तदंतिका, शाकंभरी, शताक्षी किंवा नीलांबरी, रामवरदायिनी दुर्गा, नंदिनी, दत्तमंगल चंडिका आणि मंत्रमालिनी असे ते नऊ अवतार आहेत देवीचे. जी महिषासुरमर्दिनी आहे, जी सूक्ष्म स्तरावरती प्रकटली आणि स्थूल स्तरावरती जिने कार्य केलं, जिने अवतार धारण केले आणि त्याची रेफरन्सेस आम्हाला या ग्रंथामध्ये सापडतात, तिच्या आकृती, तिचं वर्णन आम्हाला या ग्रंथामध्ये सापडतं. त्याच्यामध्ये आम्हाला कळतं की जी महालक्ष्मी आहे ती अष्टादश भुजा आहे, अर्थात ती अठरा हातांची आहे. महाकाली जी आहे तिला दहा तोंड आहेत, दहा हात आहेत आणि दहा पाय आहेत. हे सगळं वर्णन त्या दुर्गा सप्तशतीमध्ये देवी महात्म्यामध्ये मला आढळतं. आणि महासरस्वती जी आहे ती आठ हातांची आहे आणि ती आठ हातामध्ये तिने कुठली आयुधं धारण केलेली आहेत याचं सुद्धा वर्णन आम्हाला ह्या ग्रंथामध्ये आढळतं. अर्थात हे जी देवीची स्वरूपं आहेत त्याचं रूपाचं वर्णन, त्यांची मूर्ती कशी असावी, तिच्या हातामध्ये कुठली आयुधं असावीत याचं सगळं वर्णन आम्हाला या देवी महात्म्यामध्ये, दुर्गा सप्तशतीमध्ये आणि त्रिपुरा रहस्य या ग्रंथांमध्ये आढळतं. म्हणून त्यांना काहीतरी रेफरन्स आहे, त्यांना काहीतरी एक संदर्भ आहे आणि म्हणून ती ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आम्हाला जर नऊ दिवसाच्या नऊ देवता जर पूजायच्याच असतील तर आम्ही यांचं पूजन केलं पाहिजे, राईट? तर इथून पुढे आपण लक्षात ठेवूया, ह्या नऊ दुर्गा स्तोत्र म्हणायला छान आहे, ते देवीचं कवच, परंतु हल्ली navdurga stotra सुद्धा मित्रांनो हल्ली ठिकठिकाणी ऐकायला मिळतं. तुम्ही जर यूट्यूबवरती गेलात आणि navdurga stotra म्हणून टाकलं तर ते तुम्हाला तिकडे उपलब्ध होईल. ह्या स्तोत्राचा आधार कुठेही सापडत नाही. या स्तोत्राचा रचयिता ना मार्कंडेय ऋषी आहेत, ना ऋषी हरतायन आहेत, ना परशुराम आहेत, ना दत्तात्रेय आहेत, ना आदी शंकराचार्य आहेत. हे कोणी लिहिलेलं आहे स्तोत्र याची माहिती कुठेही उपलब्ध नाही. आपण एक दशक मागे गेलो तर हे स्तोत्रसुद्धा उपलब्ध नव्हतं मित्रांनो. हे नवीन आलेलं स्तोत्र आहे. स्तोत्र म्हणण्याकरता माझी काही हरकत नाही मित्रांनो, परंतु इथे ह्या ज्या नऊ दुर्गा ज्यांना म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये कुष्मांडा, चंद्रघंटा वगैरे वगैरे तशी वेगवेगळी देवींची वर्णनं केलेली आहेत, त्यांना रूप दिलेलं आहे आणि त्याला कुठलाही आधार नाही. त्याच्यामध्ये काल रात्री जी आहे तिचं अत्यंत बिभत्स वर्णन केलेलं आहे की काल रात्री नग्नावस्थेमध्ये गाढवावरती बसलेली आहे, तिचे लांब ओष्ठ आहेत आणि ती अंगाला तेल लावलेलं आहे. इतकं बिभत्स, इतकं घाणेरडं वर्णन केलेलं आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, आपली आई जगदंबा आहे, तिचं असं काहीतरी बिभत्स घाणेरडं विचित्र वर्णन केलेलं आपल्याला चालवून घेता येणार नाही. ह्या स्तोत्राचा मूळ स्त्रोतच आपल्याला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यापासून लांब राहूया. जी पारंपरिक चाललेली आहे देवीची स्तोत्र, त्याच्यामध्ये लक्ष्मी चं सूक्त आहे, श्री सूक्त आहे, दुर्गा सप्तशती सार आहे, अर्गला स्तोत्र आहे, देवी सूक्त आहे, देवी अथर्व शीर्ष आहे, शुभंकरास्तवनम आहे, अशुभनाशिनी स्तोत्र आहे, महिषासुरमर्दिनी स्तोत्र आहे. अत्यंत सुंदर देवीची स्तोत्र उपलब्ध आहेत, ती आपण म्हणूया. आणि या navdurga स्तोत्रापासून मित्रांनो आपण जरा चार हात लांबच राहूया, कारण ती आमची आई आहे. ऑन this note मित्रांनो, मी माझ्या वाणीला विराम देतो. आपण सगळेजण आपल्या आईचा हा उत्सव अत्यंत प्रेमाने, अत्यंत जल्लोषाने, श्रद्धापूर्वक अंतःकरणाने, अत्यंत उल्हासित अंतःकरणाने साजरा करणार आहोत, कारण ती आई जगदंबा जी आहे तिचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे आणि ती मला आशीर्वाद द्यायला स्वतःहून आतुर झालेली आहे. आदी माते, तू प्रेमळ आहेस आणि मी अंबज्ञ आहे.
या माया मधुकैटभ प्रमथनी, या महेशोन्मूलिनी, या धूम्रेक्षण चंडमुंड मथनी, या रक्तबीजाशनी, शक्ती शुंभ निशुंभ दैत्यदलिनी, या सिद्धी लक्ष्मीपरा, सा चंडी नवकोटी मूर्ती सहिता, माम पात विश्वेश्वरी. आई जगदंबेचा उदो उदो.